तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो फुल फायनली एकदम कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण बॉयज स्पेशलमध्ये केलेला आहे, ते पण आपण capcut म्हणून एडिट केलेला आहे. मित्रांनो, अजूनही जो व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जी तुम्हाला मटेरियल आहे ते आपल्या मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला सुपर VPN जे आहे ते ऑन करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. तर अशा प्रकारे ऑन करून घेतल्याच्यानंतर थोडंसं आपण वेट करू आणि थोडं लोड होऊन जाईल. तर तुम्हाला एक ॲड येऊन जाईल मित्रांनो. इथून ॲड जे तुम्हाला स्किप करून घ्यायचे आहे आणि इथं कनेक्टिंग जो ऑप्शन आहे मी तो कनेक्टेड इथं करून घ्यायचा आहे. मी आपलं VPN जे आहे ते कनेक्टिंग होत आहे, तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला दिसून जाईल. कनेक्टिंग सक्सेसफुल झालेलं आहे. थोडंसं बॅक यायचं, डायरेक्ट बॅक यायचं आहे मित्रांनो तुम्हाला आणि तिथून आपला capcut ॲप ओपन करून घ्यायचं आहे. capcut ॲप ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथं फोटोजमध्ये यायचं आहे. फोटोजमध्ये आल्याच्यानंतर अल्बमवरती क्लिक करून मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तुम्ही तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा मित्रांनो हा जो फोटो ॲड करून घेतो, त्यातून ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. ॲडवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत रॉंग साईडला मित्रांनो एक आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. मी आपला जो शेप आहे तो अशा प्रकारे उभा होऊन जाईल. त्यानंतर ॲड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, तर एक्सपांडेडमध्ये जायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ जो आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी फक्त त्यात म्हणजे त्या व्हिडिओमधलं सॉन्ग जे आहे इथून आपल्याला मिळून जाईल. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटो जो आहे तुम्ही त्या सॉन्गच्या बरोबर आपण लेवलला ॲड करून घ्यायचा आहे. पुढचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे इथून कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा वेळी कट करून घेतल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे परत आणि मित्रांनो परत एक्स्ट्रा रूममध्ये जायचं आहे. इथून परत आपण इथून थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर सॉन्ग जे आपण डिलीट करून घेऊ. बॅक आल्याच्यानंतर ओव्हरले मित्रांनो तुम्हाला ऑप्शन आहे, ते ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्याच्यानंतर इथं मित्रांनो तुमचा जो काही व्हिडिओ असेल, म्हणजे आता मी जो तुम्हाला आता व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि ते ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. रॉंगवरती क्लिक करून मित्रांनो बोटाने असा लहान करून घ्यायचा आहे आणि तो कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो पूर्णपणे लास्टला जायचं आहे. स्लिप्टमध्ये जायचं आहे मित्रांनो. स्लिप्टमध्ये गेल्याच्यानंतर हा सर्कल नावाचा हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर आहे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ प्रमाण जे आहे तिथून वाढवून घ्यायचे आहे. तर कमीत कमी मित्रांनो आपला हा जो व्हिडिओ बरोबर 4 सेकंदापर्यंत आहे, हा 4 सेकंदापर्यंत इफेक्ट लावून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर इथं ट्रेनिंगमध्ये यायचं आहे. ट्रेनिंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये कोणता तरी एक इफेक्ट जो आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जो इफेक्ट पाहिजे असेल तो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जो आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सिम्पली हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घेतो किंवा मग दुसरा इफेक्ट जो आहे तो पण ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो इथं ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्याच्यानंतर डिस्टोर्ट झूम हा जो ऑप्शन आहे म्हणजे हा जो आपला इफेक्ट आहे इथून ॲड करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मित्रांनो ही जी पण जी लेअर आहे ती व्हिडिओ पण म्हणजे आपला मागाचा इफेक्ट जो आहे तिथपर घेऊन जायचे आहे. परत जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. परत व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तिथं ट्रेनिंगमध्ये यायचं आहे. ट्रेनिंगमध्ये आल्याच्यानंतर हा जो मित्रांनो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशापैकी इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि इथून करेक्ट मित्रांनो अशा ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे काय करायचं आहे, जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे बरोबर आणि इथं आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, सॉरी इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढं जाऊन इथं ग्लोनिंग लेन्समध्ये यायचं आहे आणि आपला पंखाचा जो पाठीमागचा ॲनिमेशन व्हिडिओ आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण ह्याच्यामध्ये कुठं आहे तो बघून घेऊ. तर खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काहीसं अशा प्रकारे दिसून जातील इफेक्ट. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणता इफेक्ट ॲड करायचा आहे तो तुम्ही इथून ॲड करून घेऊ शकता. अशा प्रकारे इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला जे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे, थोडंसं आपण पुढे जायचं ते लेन्समध्ये यायचं किंवा नाईट क्लबमध्ये आला जर इथून एक नंबरचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे ॲड करून झाल्याच्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आणि परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर परत स्लिप्टमध्ये जायचं आहे. त्यातून मिरर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे व्यवस्थित ॲडजस्टेबल करून. याचा मित्रांनो ग्लो पूर्णपणे कमी करायचा आहे. मी फिल्टर जो आहे तो पूर्णपणे कमी करायचा आहे.
हे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल काहीतरी इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो याची पण जी लेअर आहे थोडीशी आपण आपला 2 नंबरचा जो इफेक्ट आहे त्यानुसार आपण वाढवून घेऊ. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला तो काय करायचं, थोडंसं आपण इथे ट्रेनिंगमध्ये यायचं आहे आणि जसं तुम्ही खाली जाशील मित्रांनो तुम्हाला इथे इफेक्ट जो आहे इथून दिसून जाईल. इफेक्ट कोणता, हा जो रोलिंग फिल्म इफेक्ट आहे तिथून ॲड करून घ्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि मित्रांनो परत यावरती क्लिक करून ॲडजस्टेबलमध्ये जायचं आहे. याचा फिल्टर जो आहे तुम्ही कमी करून घ्यायचं पूर्णपणे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं. तुमचा ओरिजिनल फोटो जसा आहे तशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं आल्याच्यानंतर परत बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. असे ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत थोडंसं आपण इथे यायचं आहे, बघू शकता म्हणजे आपला व्हिडिओ संपायच्या आधी थोडं यायचं आहे पाठीमागं. परत व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर नाईट क्लबमध्ये येऊन परत जसा आपण 1 नंबरचा इफेक्ट ॲड केला होता तो तिथे इफेक्ट मित्रांनो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेंथ जी थोडीशी आपण ह्या साईडला वाढवून घेऊ. तर मित्रांनो आपला खालचा जो व्हिडिओ आहे त्याप्रमाणे तुम्ही वरचा व्हिडिओ जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. इफेक्ट कोणता चुकला असेल तर व्यवस्थितरित्या ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला यायचं पूर्णपणे. सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक येऊन तर ओव्हरलेमध्ये यायचं आहे. हा जो आपला व्हिडिओ आहे मगाशी ॲड केला होता त्यावरती क्लिक करून इथून हा डिलीट करून घ्यायचा आहे. परत प्लस ते क्लिक करून इथं फोटोजमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. ॲडवरती जसं क्लिक करून देशील तर मित्रांनो लोगो आपला लहान करून घ्यायचा आहे बोटान आणि सेंटरला सेट करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत मित्रांनो ते लेअरवरती क्लिक करून ही जी लेअर वाढवून घ्यायची आहे. परत मित्रांनो जिथं आपला व्हिडिओ संपतो तिथे येऊन त्याचा पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. वरती मित्रांनो शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून इथून आपला व्हिडिओ जो आहे इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर आपलं VPN जे आहे ते बंद करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील व्हिडिओ आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.